ओ काका, पापडी राहिली ना, पापडी द्या ना.
पाय बरं, लेकराला दोन तीन फुगे शिल्लक दिले बरं, तरी मग ते पापडी राहिलीच. अबे राहू दे ना, एका दिवशी पापडी नाही खाल्ली तर काय होते?
पापडी खाल्ल्याशिवाय फुगे खाल्ल्यासारखे वाटते का हो काका? द्या एक एक पापडी द्या. आणि खटाई जरा शिल्लक टाक द्या त्याच्यात आणि जरा शेवगी टाकून द्या त्याच्यावर.
पाय ना, 5-5 रुपयाचे फुगे खाल्लेले लागेल तर ये ना. आणि लगे खटाई टाका आणि शेव टाका आणि हे टाका. जाऊ द्या, पापडी दिल्याशिवाय काही जाणार नाहीत हे लेकरं. देऊन टाका लागले एक एक पापडी. काय एक एक पापडी. ए पोरो, पैसे राहिले ना रे, पैसे देत ना का?
अरे काका, विसरलोच होतो राजू, मी घाई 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 ते फुगे खाल्ले आणि चाललो होतो. हे घ्या, हे घ्या 10 रुपये.
हे बरोबर आहे रे तुमचं? हा, फुगे खाल्ल्यानंतर पापडी खायची बरोबर आठवण राहते. पापडी राहिली म्हणून मला बरोबर आठवण देता तुम्ही. आणि पैसे द्यायचं म्हटलं की आता मग ते विसरलो होतो म्हणते जरसं. आणि दे, दुसऱ्या वेळेस नको असं विसरून जात जाऊ.
हो काका, ते गडबडीत जरा चाललो होतो म्हणून विसरलो होतो. बरं घ्या, हे घ्या.
का हो भाऊ, काय बोलते धंदा पाणी?
अरे भानू, हा, धंदा पाणी मजेत चालू आहे बा. तू बोल, तुझं कसं काय? ते आपलं लग्न काढलं म्हणजे तुझ्या?
हो, एप्रिल महिन्यात आहे ना. आता पाहू, आता ते तारीख होऊ राहिली, आता उद्या परवा होते फिक्स.
बरं आहे ना बा. बरं ठीक आहे, ये पाणीपुरी खातं का?
नाही, पाणीपुरी राहू दे आता. आता येऊ आता डायरेक्ट आम्ही दोघ्या जोड्यानंच येऊ ना तुमच्या इथं पाणीपुरी खाले.
मोठा सांगू राहिला रे जोड्याने येईल म्हणून. हा, मग लग्न बायको आल्यावर तर मग त्याला का तुला का मंगरुळे नाही तर तिकडे कारंजाला तू जाऊन खाशील. गावातली पाणीपुरी तुला गोड तरी लागेल का रे?
असं नाही हो दादा, तुमच्या पाणीपुरीसारखी पाणीपुरी भेटते तरी का? शहरात तरी भेटते का? पाणी गिनी एक नंबर बनवता ना तुम्ही.
ते जाऊ दे, जास्त मोठेपणा नको देऊ. काय साठी आला ते सांग पहिले.
ते मी काय म्हणत होतो, ते आपले तुम्ही रोहाले होते ना तिकडं, तिकडं मग तुम्ही जाणार आहे म्हणते, तिथं काय भेटीला जाणार आहे असं म्हणून झाबरूचा फोन आलता बा मले.
हो रे, त्या मित्राची तर कार्यक्रमाला जा लागते मला अर्जंटले का, मी चाललो बा तिकडं. झाबरू आहे ना तिथं?
हो, त्यानंच फोन करून सांगितलं मले. आता ते म्हणे ये म्हणे तिकडं बा मले, म्हणे ये म्हणे तू म्हणे 2-3 दिवस, आता काय लग्न झाल्यानंतर मग काय फिरशील म्हणे तू, ये म्हणे 2-3 दिवस, विजू भाऊ येऊ राहिले त्याच्यासोबत सोबत ये म्हणे.
चाल ना मग, बरं मग जाऊ आपण सोबत सोबत.
अरे ठीक आहे, मग कधी जायचं?
ते कसं आहे माहिती आहे का, मी संजू भाऊले फोन लावला होता. ते संजू भाऊ सांगत होते म्हणे डायरेक्ट ट्रेन आहे म्हणे इथून अकोल्यातून, ते मडगाव एक्सप्रेस, अकोल्यातून बसलं की डायरेक्ट रोहाले उतरता येते आपल्याला. ते शनिवारची आहे म्हणे.
बापरे, शनिवार म्हणजे उद्याच जावं लागते का आपल्याला?
हो, मला बी जाणं आहे ना अर्जंट. आणि ते कसं आहे माहिती आहे का, ते डायरेक्ट इथून बसलं म्हणजे मग टेन्शन नाही इकडं, नाही तर मग इथून जा कल्याणले जा आणि तिथून तिकडं दिव्याला जा, असं फिरत गेल्यापेक्षा हे बरं आहे ना.
बरं ठीक आहे ना, मी आईबाबाला सांगतो आणि करतो तयारी मग.
बरं कर मग, जाऊ मस्त तिकडे कोकणात, जसं वातावरण मस्त आहे तिकडं, फिरून येऊ ना जसं.
तुम्ही तर लय वर्ष होते तिकडे, नाही हो?
मग काय तर बे, 10-15 वर्ष काढले मी तिकडे कंटिन्यू. तिकडे गावाला येऊ नाही ना काय, तिकडे माणसं बी मस्त आहे हो, लय प्रेमळ माणसं आहेत तिकडले.
बरं ठीक आहे, जाऊ मग उद्या. मला बी तिकडून सामान गिमान पण आणायचं आहे, दोन्ही कामं होते.
अरे पण मी म्हणतो की आता फिरायला जायची काय गरज आहे? हा, आता लग्न आलं आपलं जवळ, हा सगळे घरचे कामं गिमं करायला लागणार नाही का आता?
बुढीबाला जर सांगितलं नैनासाठी आणि माझ्यासाठी काही सामान आणि कपडे आणायला चाललो तर नाही का मग आत्ताच भडकतील. हो बाबा, 2-3 दिवसात येतो परत. ते आता विजूभाऊ चाललेले आहे म्हणून त्याच्यासोबत चाललो आणि बस जातो आणि येतो.
हो, पण म्हणतो इनाकाम खर्च कायले? आता काही काम नाही धाम नाही आपल्याला, तर लग्नाला खर्च लागते. हा, इकडे कामं पाहायचे आहे.
येतो ना, 2-3 दिवसातच मी लगेच परत येतो आणि कामं करीन ना, तिकडून आल्यावर पटापट करतो ना, मग नंतर फिरायला भेटत असते का?
हो जा, ये लवकर पटकन जाऊन. पण मी काय म्हणतो, ते तुझी बायको नाही येणार ना का सोबत? नाही तर काही भरोसा नाही तुमच्या पोराचा, तिला घेऊन जात असेल फिरायला तिकडं.
नाही हो, त्याला काल नाही तर मी ते विजूभाऊ येऊ राहिले ना, विजूभाऊ सोबत चाललो मी.
हा, तेच म्हणतो, लग्नाच्या आधी फिरू नका बरं, लग्न झाल्यावर फिरणंच आहे मग तुम्हाला. आणि जास्त सामान गिमान आणत बसू नको, काय लागलं ते आपल्याला घेता तिथं अमरावतीला पण भेटते चांगलं चांगलं सामान.
नाही हो, मी काय खर्च करत बसतो, घेताय तिकडेच आपलं सामान. जातो मी फक्त ते झाबरू गिबरूची भेट घेतो आणि येतो.
बरं जा मग, कधी उद्या चालला का?
हो, उद्या ते डायरेक्ट ट्रेन आहे म्हणते, म्हणून मग इथून बसलो अकोल्यातून की डायरेक्ट तिथं.
पाहिजो डबा गिबा देजो त्याला त्याच्यासोबत.
बरं मी काय म्हणतो बाबू, तिकडे ते कोकम भेटते, कोकम भेटलं तर ते घेऊन येतो बरं. ते पोटासाठी चांगलं असतं म्हणते, उन्हाळ्याचं म्हणजे सरबत पिणं त्याचं चांगलं असतं म्हणते, घेऊन येतो बरं. आणि ते कोकमचं तेल राहते म्हणते, तेल ते असं गुडघ्याला लावलं तर गुडघे दुखत नाही म्हणते. आता हे म्हातारपणी कसं आता गुडघे हे झालेले असते ना, तर ते लावायला चांगलं आहे म्हणते, जर भेटलंच तर पाहिजे बरं.
बरं ठीक आहे, घेऊन येतो नाही.
पाहिजे बाईजू, हा भानूले काही तिकडलं काही माहित नाही बरं, तर बरोबर न्या, सांभाळून जा आणि सांभाळून या बा. ट्रेन मध्ये कुठे जायचं असलं तर ते सोबत सोबतच जा हा.
पहा बरं कौशलाजी, जसा काय पोरगा लय दिवसासाठी चालला, पण खरोखर बा मायचं मन असंच असते हो. हां, 2 दिवसासाठी जरी चालला असला पोरगा कुठं तर काळजी राहते, बरोबर गेला पाहिजे, बरोबर आला पाहिजे. पोरगा किती मोठा झाला, किती समजदार झाला तरी मायले काळजी असते म्हणजे असतेच. तुम्ही काहीच काळजी करू नका कौशलाजी, काय आम्ही सोबतच जातो आणि सोबतच येतो, काही टेन्शन नका घेऊ. ट्रेन पण आम्हाला डायरेक्ट आहे ना, इथून बसलं की डायरेक्ट तिथं रोहा, आणि सोमवारी पण तिथून डायरेक्ट ट्रेन आहे, तिथून बसलं की डायरेक्ट इथं.
बरं ठीक आहे, जा बा आरामात हा.
हो येतो आई.
बरं जा बा, जा लवकर जा आणि लवकर वापस या हा. आणि तिथे गेले की फोन करजा बरं, गेले की तिथं पोहोचल्यानंतर लगेच फोन करजा.
विजूभाऊ, ते बाया आल्या, बायाला जाऊ दे ना पुढं.
अबे हे काय ST होय का? हे बायाला बोलते नंतर आपण बोलते, हे काय ट्रेन का थांबते का जास्त वेळ? लगेच सुटते भाऊ, चाल पटकन बस लवकर, बाया गिया काय नसते इथं, चल पटकन लवकर बस लवकर.
काय राजू, विजू भाऊ, तुम्ही चढले बी, लगेच जागा घेतली बी?
बे मग ट्रेनमध्ये असं असते ना, आपल्या काय जवळचा प्रवास आहे का हे? 12 तास लागते ना जाले. मग मागं उभं राहिलं तर उभंच राहावं लागते भाऊ. बॅग वरती ठेव आणि बस इथं लवकर पटकन, चल बस.
हो का राजू, गर्दी राजू, त्या गेटमधून येऊ देत नाही ना लोक, मागं मागं लोटतात ना. मला तर पुढे लोटलो होतं या गेटमधून, तर डायरेक्ट त्या पुढच्या गेटमधून बाहेर पडायला आलो होतो, एवढ्या जोरात लोटतात ते.
म्हणून तर हे लंबा प्रवास जर असला का नाही तर रिझर्वेशनच करावं लागते भाऊ. हे आपलं आता वेळेवर ठरलं म्हणून आपण चाललोय ना. तरी तर आज लय गर्दी कमी आहे भाऊ, नाही तर या ट्रेनमध्ये तर पाय ठेवायला जागा नसते. या जनरलच्या डब्यात तर भाऊ तुला पाय नाही ठेवता येत, एवढं गर्दी राहते फुल. बरं चला बा मंडळी, आम्ही चाललो तिकडे कोकणात रोहामध्ये. जुने आपले सोबती गिप्ती आहेत तिकडं, त्याची सगळ्यांची आता भेट घेऊन याव. बरं मी काय म्हणतो, आपण भानुदाच्या लग्नाची तारीख आपण कमेंट करून सांगायला सांगितली होती. त्यामुळे रामाभाऊ निकम, पांडुरंग भाऊ कुरे, राजेश भाऊ सुर्वे, दिलीप भाऊ लाखे, सुभाष भाऊ सस्ता इंजिनियर, मिलिंद भाऊ टाकसांडे, कृष्णा भाऊ सोळंके, साहिल भाऊ बोबडे, विजय आनंद या सगळ्यांनी कमेंट करून तारीख सुचवलेली आहे. त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद. बघू आता 2 दिवसात आणखी कोणाकोणाच्या कमेंट येते, त्यानुसार मग आपण तारीख ठरवू. चला मग, तोपर्यंत आम्ही इकडे कोकणामध्ये फिरून येतो. पण तुम्ही व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.